2014ची मोदी लाट 2019ला देखील कंटिन्यू राहिली. महाराष्ट्रात काँग्रेसचा एक तरी खासदार निवडून येईल का हे सांगणं अवघड जात असताना चंद्रपूरमधून चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले काँग्रेसचे एकमेव खासदार बाळू धानोरकर. आता निवडणुका तोंडावर आल्यात, पुन्हा एकदा काँग्रेसला या ठिकाणी निवडून यायचंय, पण जागा वाटपाचा तिढा सुटता सुटत नाहीये. भाजपचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालाय. मग हे चंद्रपूरचं गणित कसं सुटणार, काय राजकीय समीकरण आहे या चंद्रपूरचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवात करूया चंद्रपूरच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीपासून. आता बघा, या मतदारसंघाकडे बघायला गेल्यास congress आणि भाजपचा हा काळा काळानं बालेकिल्ला राहिला. 2019च्या निवडणुकीवर नजर टाकल्यास बाळू धानोरकर हे शिवसेनेमध्ये होते. 2019 मध्ये आपण लोकसभा निवडणूक लढणार असे संकेत बाळू धानोरकर यांनी आधीच दिले होते आणि म्हणून त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसकडून या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळणं अवघड असताना शरद पवारांच्या मध्यस्थीने काँग्रेसकडून त्यांना तिकीट मिळालं आणि त्यांनीच काँग्रेसला तारलं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. या निवडणुकीत बाळू धानोरकरांना 5,59,507 मतं मिळाली, तर भाजपचे हंसराज अहिर यांना 5,14,744 आणि vanchit बहुजन आघाडीचे राजेंद्र महाडोळे यांना 1,12,071 मतं मिळाली होती. यात धानोरकर यांनी अहिर यांचा 44,763 मतांनी पराभव केला होता. काँग्रेसचा महाराष्ट्रातील एकमेव खासदार म्हणजे बाळू धानोरकर. पण 2024ला त्यांचं निधन झालं, पोटनिवडणूक मात्र झाली नाही. पण यंदा महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसकडे असण्याची शक्यता जास्त आहे, मात्र उमेदवार काही ठरत नाहीये. याआधी आपण तिथलं पक्ष बलाबल देखील पाहूयात. चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील 4 विधानसभा आणि यवतमाळ जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, वरोरा आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी, आर्णी या विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. बल्लारपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार जे भाजपचे आमदार आहेत ते तिथं कार्यरत आहेत. राजुरामध्ये सुभाष थोटे जे काँग्रेसचे आमदार आहेत. वरोरामध्ये प्रतिभा धानोरकर, बाळू धानोरकर यांच्या पत्नी ज्या सध्या काँग्रेसमध्ये आहेत. चंद्रपूरमध्ये अपक्ष किशोर जोरगेवार, वणीमध्ये संजीव रेड्डी बोदवकुरवार जे भाजपचे आमदार आहेत, तर आर्णीमध्ये संदीप प्रभाकर धुर्वे हे देखील भाजपचे आमदार आहेत. आता या ठिकाणी उमेदवार कोण कोण असतील ते देखील जाणून घेऊयात. महायुतीकडून सुधीर मुनगंटीवार यांचं नाव जाहीर झालंय, तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने ही जागा मागितली आहे आणि बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना ही जागा किंवा उमेदवारी मिळू शकते. नुकताच त्यांनी त्या संबंधीची पोस्ट देखील केली होती. जागा आपलीच, थोडासा धीर धरा अशा आशयाची ती पोस्ट होती.
पण या ठिकाणी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार किंवा त्यांच्या कन्या देखील इच्छुक आहेत. आता हे असं का? तर यासाठी आपल्याला चंद्रपूरची जातीय समीकरणं पाहावी लागतील. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजेच कुणबी, दलित, मुस्लिम समाजांची संख्या येथे मोठी आहे. दलित मुस्लिम मतं काँग्रेसच्या हक्काची होती, पण 2019 मध्ये धानोरकर हे देखील कुणबी होते आणि त्यांनी विखुरलेल्या कुणबी समाजाला एकत्रित आणलं होतं आणि त्याचाच फायदा धानोरकरांना आणि पर्यायानं काँग्रेसला झाला होता आणि ते निवडून आले आणि खासदार झाले. आता याचाच विचार करता प्रतिभा धानोरकरांना संधी मिळेल असं वाटतंय. शिवाय वडेट्टीवार हे देखील ओबीसी नेते आहेत. शिवाय मराठा आरक्षणाचा गुंता देखील सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, त्यामुळे वडेट्टीवारांना देखील संधी दिली जाऊ शकते असं म्हणलं जातंय. पण या ठिकाणी vanchitचा फॅक्टर देखील महत्वाचा आहे. तो काय आहे तो देखील जाणून घेऊ. आता या ठिकाणी vanchitचा फॅक्टर महत्वाचा ठरणार आहे, कारण 2019च्या निवडणुकीत vanchitचा एक उमेदवार या ठिकाणी उभा होता. 2019ला vanchitने ॲडव्होकेट राजेंद्र महाडोले यांना उमेदवारी दिली. महाडोले यांना 1,12,079 मतं मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसची दलित आणि मुस्लिम वोट बँक vanchitकडे वळाली होती. त्यांच्या प्रचारासाठी vanchitचे नेते prakash ambedkar तसेच MIMचे asaduddin owaisi हे देखील चंद्रपूरमध्ये आले होते. यंदा देखील असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता vanchitकडून इथे उमेदवार दिला जाऊ शकतो आणि जर त्यात vanchit India आघाडीत सामील झाली तर काँग्रेसला तुलनेने या ठिकाणी कमी मेहनत घ्यावी लागेल, पण भाजपला मात्र इथलं गणित थोडंसं अवघड जाऊ शकतं. त्यामुळे या ठिकाणी नेमकं काय आणि कसं होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण असेल चंद्रपूरचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.